नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली एक हजार तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.